रायगड जिल्ह्याला निसर्गाचं वरदान लाभलंय, मात्र या जिल्ह्यावर नैसर्गिक आपत्तीचं संकटही कायम घोंगावत असतं. गेल्या वर्षी इर्शाळवाडी इथं दरड कोसळून मोठ्या प्रमाणावर मनुष्यहानी झाली होती. त्यातून अजूनही प्रशासनानं धडा घेतल्याचं दिसत नाहीये, कारण अलिबाग तालुक्यातील डांगी आदिवासी वाडीवर दरड कोसळण्याबरोबरच भूस्खलनाचंही संकट ओढावलंय. त्यामुळे आता वेळीच खबरदारी घेतली तर मोठी दुर्घटना टाळता येऊ शकते. या डांगी आदिवासी वाडीतून आमचे प्रतिनिधी धम्मशील सावंत यांचा हा खास रिपोर्ट.
रायगड जिल्ह्यातील पंधरा तालुक्यातील डोंगराळ माळरान पठारावर जंगल भागामध्ये मोठ्या प्रमाणावर आदिवासी बांधवांची लोकवस्ती विस्तारलेली आहे.
रायगड जिल्ह्यातील अलिबाग तालुक्यातील कुर्डूसपासून सात किलोमीटर डोंगरावर असलेल्या डांगी आदिवासी वाडीवर दरड आणि भूस्खलनाचं संकट ओढावलंय. या वाडीत दोनशे घरं आहेत. नवजात बालक, महिला, तरुण, अबालवृद्ध या ठिकाणी वास्तव्यास आहेत. गावालगतचा डोंगर आणि माती खचून मोठी दुर्घटना होण्याची भीती आता गावकऱ्यांनी व्यक्त केली आहे.
माझं नाव महादेव रामा भवर, मुक्काम डांगी, पोस्ट कुर्डूस, तालुका अलिबाग, जिल्हा रायगड. मी कुर्डूस गा ग्रामपंचायतीपासना सात किलोमीटरवरती डोंगरावर राहतो, डांगी गावामध्ये. तिथे जी आमची गावाची जी एवढी खराब परिस्थिती आली की आमचा गाव इतका धोक्यात आहे. आम्ही कधी या गावाच्या साईडला भेगी चालल्यात, त्या भेगीमध्ये कधी आम्ही जाऊ शकतो, कारण विरशाळवाडीवर जी दु दुर्घटनेची पर परिस्थिती आली ती आमच्या गावावर नाही यावी म्हणून सरकारने लवकरात लवकर या आमच्या डांगी गावाची दखल घ्यावी, ही आमची सरकारला विनंती आहे. आमच्या गावाची वस्ती कमीत कमी पाव पावणे दोनशे घराची वस्ती आहे, त्याच्यात लहान पोरं बाळं जास्त आहेत.
डांगी आदिवासी वाडीच्या सभोवताली तीन किलोमीटरपर्यंत डोंगर खचून जमिनीला मोठमोठ्या भेगा पडल्या आहेत. या भेगा मानवी वस्तीपर्यंत आल्याने ग्रामस्थ भयभीत झाले आहेत. एखाद्या रात्री अख्खं गाव या भेगा गिळून टाकेल अशा भीतीनं आता गावकरी त्रस्त आहेत. अशातच या भेगांमुळे येथील पिकत्या शेत जमिनीचं देखील मोठं नुकसान झालंय. हळूहळू संपूर्ण गाव जमिनीत गाडले जाण्याची भीती आता ग्रामस्थांनी व्यक्त केली आहे.
भेगा इतक्या पडल्यात की कमीत कमी तीन किलोमीटरवर लांबी अंतरावर पडल्यात, एवढ्या भेगा पडल्यात. तरी आमच्या इकडं कोणी हे चार पाच वर्षे सतत चालू आहे. इकडं आमच्याकडं शासन कोणी दुर् दुर्लक्ष करतं, लक्ष अजिबात टाकत नाही.
संपूर्ण डांगी आदिवासी वाडीच डोंगराखाली गाडली जाण्याची भीती ग्रामस्थांना आहे. त्यामुळे सरकारनं आमचे जीव वाचवावेत अशी आर्त हाक ग्रामस्थ देत आहेत. ग्रामस्थांच्या शेतालाही भेगा पडल्या आहेत, त्यामुळे शेती करण्यासही अडचण निर्माण झाली आहे. याचा परिणाम थेट शेतकऱ्यांच्या उदरनिर्वाहावर होतोय. एकीकडे नैसर्गिक आपत्तीचा धोका आणि दुसरीकडे शासनाला आमच्याकडे बघायलाही वेळ नाही, त्यामुळे आमचं मरण अटळ असल्याची भावना ग्रामस्थांनी व्यक्त केली आहे.
इर्शाळवाडी असेल किंवा तळईसारख्या दुर्घटनेनं संपूर्ण महाराष्ट्र आणि देश हादरला होता. आपण बघतोय की रायगड जिल्ह्यातील अलिबाग तालुक्यातील कुर्डूस येथून सात किलोमीटर असलेल्या डांगी येथील आदिवासी वाडीमध्ये देखील भयावह अशी परिस्थिती आहे. मोठ्या प्रमाणावर डोंगर खचत चालला आहे आणि डोंगर खचून जी माती आणि भेगा ज्या पडत आहेत त्या गावाच्या वेशीजवळ येऊन ठेपलेल्या आहेत. त्यामुळे येथील नागरिक जे आहेत ते प्रचंड भयभीत झालेले आहेत. प्रशासनानं, शासनानं यावर उपाययोजना करावी अशी मागणी केली जात आहे, कारण या ठिकाणी दोनशे घरांची उंबरठा असलेली लोकवस्ती या ठिकाणी आहे. त्यातच लहान मुलं, आत्ताच जन्मलेली नवजात बालकं, त्याबरोबरच वृद्ध, आबालवृद्ध, महिला, पुरुष, विद्यार्थी यांची संख्या देखील या ठिकाणी मोठी आहे. शेतीला देखील या डोंगराच्या भूस्खलनाचा मोठा धोका आहे. त्यामुळे इर्शाळवाडीची पुनरावृत्ती होऊ नये यासाठी शासनानं लवकरात लवकर येथे उपाययोजना करावी. प्रशासनाचे जो महत्त्वाचे घटक आहेत त्यांनी तातडीनं या आदिवासी वाडीवर यावं, पाहणी करावी, सर्वे करावा आणि जुलै महिन्यामध्ये होणारी ही दुर्घटना, संभाव्य दुर्घटना टाळण्यासाठी जे जे प्रयोग करता येतील, उपाययोजना करता येतील ते करावेत अशी जोरदार मागणी येथील ग्रामस्थ करताना दिसत आहेत. न्यूज स्टेट महाराष्ट्र गोवासाठी धम्मशील सावंत, रायगड, कोकण.